मित्रांनो, या वेळेच्या आत सकाळी देवपूजा झालीच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जी रोजच्या तुमच्या देवपूजेसाठी उपयुक्त ठरणार आहे. कारण आजसुद्धा भरपूर लोक असे आहेत जे सकाळी चुकीच्या वेळेला देवपूजा करत असतात. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर बऱ्याचशा महिला आहेत, त्या सकाळी उठतात, किचनमध्ये जातात, आधी स्वयंपाक करतात, कारण त्यांना डबे करायचे असतात. डबे करतात, दिनचर्याचे कामं करतात, त्यांचे जेही कामं आहेत ते सगळे करतात आणि मग 11-12 वाजता फ्री होतात आणि मग देवपूजा करतात. तर ही सगळ्यात मोठी चूक हिंदू धर्मात, हिंदू शास्त्रात मानली गेलेली आहे. आणि याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत की कोणता उपयुक्त वेळ आहे देवपूजेचा. तसं देवांची पूजा करण्याची कोणती वेळ नसते, देव आपल्यासाठी नेहमी आपल्या देवघरात, मंदिरात असतातच, परंतु देवपूजेची ही वेळ हिंदू शास्त्रात, वास्तुशास्त्रात आणि हिंदू धर्मात सांगितली गेलेली आहे. तर मित्रांनो, आपण खास करून संध्याकाळची देवपूजा तर आपण 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा आपण करतोच, परंतु सकाळची ही देवपूजा जेव्हा आपण देवांचे स्नान घालतो, देवपूजा करतो, देवघर साफ करतो, दिवा अगरबत्ती लावतो, हे केव्हा करायचं? तर मित्रांनो, सगळ्यात जी उपयुक्त वेळ मानली गेलेली आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली गेलेली आहे. पण आजकाल ब्रह्ममुहूर्तामध्ये कोणी उठतच नाही आणि ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते पहाटे 4:30 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत, अर्धा तासाची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची मानली गेलेली आहे. परंतु जर तुम्हाला देवपूजा करायचीच असेल तर उपयुक्त वेळ असते पहाटे 5 वाजेपासून तर सकाळी 9 वाजेपर्यंत ही उपयुक्त वेळ आहे. 9 वाजेपर्यंत देवपूजा आपल्या घरात झालीच पाहिजे. कोणत्याही कंडिशनमध्ये तुमच्या घरात देवपूजा ही 9 वाजेच्या आत, सकाळी 9 वाजेच्या आत झाली पाहिजे. आणि 9च्या नंतर देवपूजा सहसा तुम्ही करू नका. म्हणजे काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील ती गोष्ट वेगळी, पण रोजच तुमची जर देवपूजा 11, 12, 10, 11, 12 या टायमाला होत असेल तर हे चुकीचं आहे. देवपूजा तुमच्या घरात 9 वाजेच्या आतच सकाळची झाली पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. हा नियमच तुम्ही बनवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.